नमस्कार, मी सायली सनतकुमार संघई. नीट दोन हजार पंचवीसमध्ये माझा स्कोअर पाचशे पंचावन्न आलेला आहे आणि हे शक्य झाले फक्त आणि फक्त Konale Coaching Classes आणि इथल्या शिक्षकांच्या सपोर्टमुळे. दोन वर्षाचा हा नीटचा वास्ट सिलेबस मी फक्त एका वर्षात कंप्लीट के करू शकले आणि ते पण एवढा चांगला स्कोअर माझा यावर्षी आलेला आहे. पेपरची डिफिकल्टी लेवल खूप जास्त असता मी न घाबरता एवढा चांगला पेपर सोडवू शकले, हे म्हणजे फक्त माझ्या प्रॅक्टिस आणि माझ्या शिक्षकांच्या सपोर्टमुळे. दोन वर्षाच्या सिलेबसमध्ये जेव्हा मी सुरुवातीला अकरावीला जॉईन केलं तेव्हा साधारण एक महिनाभर मी क्लासेस रेग्युलर केले आणि त्यानंतर माझ्या एका हेल्थ इश्यूमुळे माझं ऑलमोस्ट पूर्ण एलेवनचा सिलेबस वीक राहून गेला आणि बॅकलॉग लागला. मी क्लासेस नाही करू शकले आणि माझा अभ्यासही झाला नाही. जेव्हा बारावीचा सिलेबस सुरू सुरुवात होत होता तेव्हा माझी हेल्थ बऱ्यापैकी स्टेबल व्हायला लागली आणि मग तेव्हापासून मी क्लासेस रेग्युलर करायला सुरुवात केली. आता एवढा दोन वर्षाचा सिलेबस मला टेन्शन येत होतं की एलेवनचं सगळं बाकी राहिलं असताना मी कसं कंप्लीट करेल. मी माझी शंका नेऊन बिरादर सरांकडे मांडली तेव्हा त्यांनी मला शाश्वती दिली की मी माझा पूर्ण सिलेबस ते कंप्लीट करून देतील. जेव्हा बारावीचं शिकवण शिकवणं क्लासमध्ये सुरू झालं तेव्हा मी ट्वेल्थचे सगळेच चॅप्टर्स मी टीचर्ससोबत क्लासेसमध्ये करत गेले आणि स तसंच एलेवन्थचं जे माझं बॅकलॉग लागलेलं होतं तिन्ही विषयांचं, तसं ते बिरादर सरांनी वन टू वन प्रत्येक शिक्षकाकडे सांगून माझ्याकडून करून घ्यायला लावलं. फिजिक्स माझा फेवरेट सब्जेक्ट झाला. गुप्ता मॅडमसारखे बेस्ट टीचर मी पाहिलेच नाही आहे फिजिक्ससाठी. मॅम एवढं चांगलं शिकवतात. नं त्यानंतर मॅडमने सांगितलेलं होमवर्क आणि वर्गात सांग मॅडमने शिकवताना वर्गात ऐकलेलं ह्याच्या व्यतिरिक्त मी फिजिक्ससाठी काहीसुद्धा एक्स्ट्रा केलेलं नाही आहे. आणि वरुण सरांनी माझे प्रत्येक डाऊट वन टू वन बसून कंप्लीट करून दिले. बायोसाठी माझा बॅकलॉग लागला होता इलेव्हनचा सिलेबस, तो पाटील सर आणि आयुष सरांनी खूप व्यवस्थित मला टॉपिक समजावून सांगितले. इवन वर्ड मिनिंग जरी मला एखादा आला असेल तर मी तो वर्ड मिनिंगसुद्धा बायोच्या टीचर्सला जाऊन विचारायचे. ते त्या वर्ड त्या वर्डच्या त्या लाईनच्या अवतीभोवतीचं सगळं मला सांगायचे. ह्या प्रत्येक एका लाईनवर किती प्रकारे एम सी क्यू विचारला जाऊ शकतो हे त्यांनी मला सांगितलं. आणि जे टॉपिक्स माझे इलेव्हनचे वीक राहून गेले होते ते वन टू वन बसून माझ्याकडून त्यांनी करून घेतले. केमिस्ट्रीसाठी मला पाठांतरात प्रॉब्लेम येत होता तेव्हा कोनाळे सरांनी मला खूप मदत केली. अनिल सरांनी मला इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे खूप सारे ट्रिक्स सांगितले ज्याने मी खूप इझिली इनऑर्गॅनिक क्रॅक करू शकले. जेव्हा आमचा सिलेबस खूप लवकर कवर झाला त्यामुळे आम्हाला रिव्हिजनसाठी खूप वेळ मिळाला. मल्टिपल टाइम्स आमचं रिव्हिजन झालं. आणि जेव्हा स्कोअर माझा वाढतच नव्हता त्यावेळेस मी बिरादर सरांना विचार विचारलं की सर माझा स्कोअर वाढत नाही आहे. तेव्हा सरांनी मला खूप महत्त्वाची आणि माझ्या ह्या प्रवासात मला मदत करणारी खूप मेन गोष्ट मला सरांनी सांगितली, ते म्हणजे एरर अनालिसिस. प्रत्येक पेपर झाल्यानंतर प्रत्येक पेपरमधले प्रत्येक विषयाचे क्वेश्चन्स लिहून त्याचे सोल्युशन्स लिहून ते जे आले नाहीत ते शिक्षकांकडे जाऊन डाऊट्स क्लिअर करून घेत मी करत गेले. आणि जेव्हा सिलेबस कंप्लीट झाल्यानंतर मागच्या काही महिन्यांमध्ये जेव्हा वेळ कमी पडत होता तेव्हा मला ते एरर ॲनालिसिसचं माझं नोटबुक खूप कामाला आलं.
कमी वेळेमध्ये मी माझे मल्टिपल टाइम्स माझं रिव्हिजन व्हायला लागलं, कारण प्रत्येक चॅप्टरचं रिव्हिजन करते वेळेस पूर्ण चॅप्टर न करता जे क्वेश्चन्स माझे मागच्या वेळेस चुकले होते फक्त तेवढेच टॉपिक्स मी रिवाईज करू लागले. Number of test in test series आमच्या एवढ्या जास्त झाल्या की त्यामुळे आम्हाला खूप मेन एक्झाममध्ये खूप जास्त कॉन्फिडन्स आला. अभ्यासासाठी आम्ही सकाळी सहा ते सात वाजल्यापासून जवळजवळ रात्री अकरा वाजेपर्यंत आम्ही सेंटरमध्येच बसायला लागलो. इवन लास्टच्या काही महिन्यांमध्ये तर बिरादर सर, वरुण सर, काही शिक्षक आमचे डाऊट्स घेण्यासाठी नऊ साडेनऊ वाजतासुद्धा रात्रीच्या आम्हाला इथे येऊन डाऊट्स क्लिअर करून देऊ लागले. एवढे सारे क्वेश्चन सॉल्व्ह केल्यामुळे आणि प्रत्येक क्वेश्चनच्या पाठीमागचा कन्सेप्ट समजून घेऊन प्रत्येक डाऊट क्लिअर करून पुढे चालत गेल्यामुळे फायनल एक्झाममधला कुठलाच क्वेश्चन मला न पाहिल्यासारखा वाटला नाही. एवढ्या हार्ड पेपरमध्ये सुद्धा माझं माइंड स्टेबल ठेवून मी तो पेपर सोडवू शकले. हे फक्त आणि फक्त शक्य झालं म्हणजे Konale Classes, कोनाळे सर आणि त्यांच्या पूर्ण टीममुळे. ह्या माझ्या नीटच्या जर्नीमध्ये कोनाळे सर, त्यांची टीम ह्यांनी मला खूप खूप सपोर्ट केला, त्यासाठी मी सरांचे खूप आभार मानते. Thank you.